आज दिनांक 5 ऑगस्ट 2025ला जिल्हा परिषद नागपूर येथे जिल्हा कार्यकारिणीची व गटविकास अधिकारी व तालुका अध्यक्ष सचिव यांची संयुक्त सभा लावण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर यांना युनियनच्या वतीने निवेदन देण्यात आले. तेव्हा सरांनी लवकरच बैठक आयोजित करू असे आश्वासित केले. याप्रसंगी राज्य सचिव अशोकभाऊ कुथे व विभागीय महिला उपाध्यक्ष सुनीताताई मुंडे, नागपूर जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ भोयर, जिल्हा सचिव सतीशभाऊ वाघमारे, नागपूर सहसचिव मंगेश भोतमांगे, नागपूर संचार प्रमुख अभिजित वानखेडे, भिवापूर तालुका अध्यक्ष गणपतरावजी नाणे व सचिव राकेश गजभिये व तालुका सदस्य बादल गायकवाड, कळमेश्वर तालुका सदस्य अनिकेत काथेटे, कळमेश्वर तालुका सदस्य अक्षय पांडे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हा परिषद कनिष्ठ लिपिक ठाकरे यांची भेट घेतली असता असे लक्षात आले की मे महिन्याचा पगार लवकरच टाकण्यात येईल व FT arrears पण लवकरच पंचायत समितीला वळती करण्यात येईल. आपल्या माहितीचा सादर आपला नागपूर जिल्हा सहसचिव मंगेश भोतमांगे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.